नमस्कार, मी डॉक्टर सई. योग साधनामध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत आहे. आपलं शरीर निरोगी राखण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली अन्नपचन संस्था ही कार्यान्वित असणं हे आवश्यक आहे. म्हणजेच आपली रोजची वेळ झाली की भूक लागणं, भूक लागल्यानंतर जेवण व्यवस्थित जाणं, जेवल्यानंतर त्या अन्नाचं पचन होणं, अन्नपचन झाल्यानंतर त्यातील पोषक घटक आपल्या शरीराला लागणं किंवा मिळणं आणि जे टाकाऊ पदार्थ आहेत ते मलमूत्राद्वारे विसर्जित होणं, ही जी चेन आहे ती पूर्ण जर रोज व्यवस्थितपणे होत असेल तर ती व्यक्ती निरोगी राहते. कारण अन्नपचनाशी संबंधित जर काही विकार असतील तर त्यातून इतर आजार उद्भवण्याची खूप शक्यता असते. जर समजा वेळ झाली आणि भूक नाही लागली किंवा भूक लागली आहे पण अन्न म्हणजे ताटावर बसल्यावर जेवण जात नाही, जेवलं पण त्याचं पचन होत नाही, पचन झालं आहे पण शरीर वाढत नाहीये, अन्न पचन झालंय पण रोज मलमूत्राद्वारे त्याचं टाकाऊ पदार्थ विसर्जित होत नाहीत, ह्यातली काहीही जरी एक समस्या असली तरी ती व्यक्ती कुठल्याही दुसऱ्या आजाराला सुद्धा बळी पडू शकते. तर यापूर्वी आपण अन्नपचनाच्या संस्थेला कार्यान्वित करण्यासाठी किंवा अन्नपचन चांगलं होण्यासाठी महत्त्वाची आसनं वज्रासन आणि कॉन्स्टिपेशन कमी होण्यासाठी किंवा आपलं मलमूत्र जे आहे ते विसर्जित होण्यासाठी मलासन ही दोन महत्त्वाची आसनं पाहिली आहेत. त्या दोन्ही व्हिडिओंचे लिंक्स तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळतील. आज आपण याच संदर्भात म्हणजे अन्नपचन व्यवस्थित होण्यासाठी अन्नपचनाला आवश्यक असे स्त्राव स्त्रवण्यासाठी, भूक लागण्यासाठी जे आवश्यक स्त्राव आहेत ते स्त्रवण्यासाठी महत्त्वाची अशी तीन आसनं बघणार आहोत. तर पहिलं आसन बघतोय आपण परिवर्तित मलासन. तर त्यासाठी आपल्याला दोन्ही पायामध्ये अंतर घ्यायचं आहे. जसं बेसिक मलासन करतो आपण त्या स्थितीमध्ये आपले दोन्ही हात श्वास घेत वरती घ्यायचे आहेत. तर हे करत असताना आपल्याला मलासनाच्या सोबत आपला हात जो आहे तो पूर्णपणे आपल्याला एका साईडला वरती घ्यायचा आहे. त्यामुळे हा पोटाचा भाग जो आहे तो पूर्ण ट्विस्ट होतो आणि आपल्या पोटातील जे आतडे आहेत ते कार्यान्वित होण्यासाठी याची मदत होते. श्वास घेत दोन्ही हात वरती घेतल्याच्या नंतर श्वास सोडत मलासनाच्या स्थितीमध्ये एक हात आपला पूर्णपणे जमिनीवर आणि एक हात वरती. या हाताकडे आपल्याला पाहायचं आहे. 4 ते 5 श्वास घेऊन होल्ड करायचं. पुन्हा वरती येऊन थोडंसं रिलॅक्स व्हायचं आहे. पुन्हा श्वास सोडत दुसऱ्या साईडनी.
श्वास घेत वरती. तर हे तुम्ही तुमच्या क्षमतेप्रमाणे याचे 3 राऊंड, 2 राऊंड, 4 राऊंड असं करू शकता. नंबर 2चं आसन पाहायचं आहे आपल्याला. याचं नाव आहे अधोमुख श्वानासन. या आसनाचं एक व्हेरिएशन आहे हे. तर यामध्ये आपल्याला आधी आपण अधोमुख श्वानासनाच्या स्थितीमध्ये येतोय. आता याचं व्हेरिएशन करत असताना पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपले हातामध्ये जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपल्या दोन्ही पायामध्ये असणार आहे. आता आपल्याला अपोजिट पेअर म्हणजे जर आपण आपला डावा हात उचलला तर तो आपल्याला उजव्या पायाकडे आणायचा आहे आणि उजव्या साईडला पूर्ण ट्विस्ट व्हायचा आहे. या स्थितीमध्ये शक्य असेल तेवढा वेळ होल्ड करायचं आहे. त्यानंतर अशाच प्रकारे आता आपला उजवा हात डाव्या पायाकडे आणि डाव्या साईडला टर्न व्हायचा आहे. हे आपण दुसरं आसन बघितलं, अधोमुख श्वानासनचं व्हेरिएशन. नंबर 3चं आसन आहे ते त्रिकोणासन, जे उभं राहूनच्या स्थितीमध्ये आपण करतो. त्याचं एक व्हेरिएशन उत्थित त्रिकोणासन आपण करतोय. यामध्ये सुद्धा आपल्या पोटावर प्रचंड ताण येतो आणि सगळे पोटाच्या आतले अवयव हे ॲक्टिवेट होऊन अन्नपचनाला मदत करतात. तर हे करत असताना आपला एक पाय दुसऱ्या पायाच्या समोर, त्याच्यानंतर आपल्याला समोरच्या पायाचा मांडीचा भाग हा जास्तीत जास्त खाली म्हणजे जमिनीशी पॅरलल करायचा आहे आणि श्वास सोडत खाली. या स्थितीमध्ये सामान्य श्वसन करायचं आहे आणि 4 ते 5 श्वास आपल्या क्षमतेप्रमाणे घेऊन सावकाश श्वास घेत वरती. तर हेच आसन आता आपण दुसऱ्या बाजूने करूया. आधी दोन्ही पाय एका लाईनमध्ये आहेत. समोरचा जो पाय आहे त्याचा मांडीचा भाग जास्तीत जास्त खाली आणि श्वास घेत आपलं पूर्ण दृष्टी आहे ती वरच्या हातावर.
तर ह्या 3 आसनाचा अभ्यास करा, ज्यामुळे अन्नपचनाशी संबंधित सगळे विकार कमी होण्यासाठी मदत होईल. आणि त्याच्यानंतर हे 3 आसनांचा अभ्यास झाल्यानंतर कपालभाती ही क्रिया 4 ते 5 मिनिटासाठी करायची आहे. तर याचा नियमाने अभ्यास केल्यानंतर तुम्हाला काय बदल जाणवले किंवा जर तुम्हाला काही त्याबद्दल शंका असतील तर मला तुम्ही कमेंट करून विचारू शकता. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.